नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. दर्शको, 6 जुलैपासून आषाढ महिन्याला सुरुवात होते. आषाढस्य प्रथम दिवसे वगैरे असं म्हटलं जातं. कवी कुळातील श्रेष्ठ असा मी कालिदास, महाकवी कालिदास यांचा जन्मदिवस सर्वत्र साजरा होतो. महाकवी कालिदासांच्या अभिज्ञान शाकुंतलम, रघुवंश, कुमारसंभवम, मेघदूत या रचनांनी संस्कृतमध्ये जरी असल्या तरी भाषांतराच्या सोयीमुळे भारतात आणि भारताबाहेर दिगंत कीर्ती मिळवली. सर्व साहित्यिकांना त्यामुळेच कालिदास हा खूप महत्त्वाचा कवी, महाकवी म्हणून आपलासा वाटतो. या कालिदास दिनानिमित्त विविध ठिकाणी विविध उपक्रम राबवले जातात, साहित्यिक कार्यक्रम घेतले जातात. या कालिदास दिनानिमित्त, या महाकवी कालिदास दिनानिमित्त मराठीतील उत्तमोत्तम साहित्यिक कवी कवयित्री काय म्हणतायत, चला तर आपण पाहूया.
आषाढाचा पहिला दिवस हा आम्हा सगळ्या कवींसाठी खूपच महत्वाचा दिवस असतो. एक तर पावसाळी दिवस असतात म्हणून, पण त्याहीपेक्षा कवी कालिदास यांचा जन्मदिवस, आमच्या कवीचे हे कवी कुलगुरू आहोत असं आम्ही समजतो. आणि त्याच्यामुळं या दिवसापासून खरं तर आमच्या सगळ्या प्रतिभाशाली अशा लेखणीला सुरुवात होते. आणि सतत आम्हाला अनेक वर्ष आता मी कवितेमध्ये आहे, पण कालिदासाचं स्मरण किंवा त्याच्या मेघदूताचं स्मरण हे आम्हाला नेहमीच प्रेरणा देणार आहे. एक वेगळी प्रतिभा, एक वेगळी कल्पनाशक्ती, एक वेगळी कल्पना भरारी असं ज्याचं वर्णन केलं जातं, असा कवी कुलाचा कुलगुरू म्हणून कालिदासाचं खूप महत्व आम्हाला आहे. मी स्वतः रामटेकला जाऊन या कालिदासाच्या त्या वास्तूला भेट दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा हा आषाढचा पहिला दिवस येतो तेव्हा कालिदासाचं स्मरण आपण करतो, पण त्या जागेचं पण मी स्मरण करतो, मेघदूताचं स्मरण करतो. आणि मला असं वाटतं की या निमित्तानं आमच्या सर्व कवी कुळाला प्रेरणा देणाऱ्या त्या कवीला, महाकवीला अभिवादन करणं हे कवी म्हणून माझं कर्तव्य आहे. तर मी त्यांना अभिवादन करतो आजच्या दिवसाच्या निमित्तानं. कवी कालिदास दिनाच्या निमित्तानं Nave Shaharच्या सर्व वाचकांना, सर्व हितचिंतकांना, सर्व जाहिरातदारांना या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला खूप प्रतिभाशाली असं जावं अशी मी कवितेच्या ईश्वराकडे प्रार्थना करतो.
नमस्कार, मी अशोक बागवे. आज Nave Shahar चॅनलमध्ये मला काही तुम्हाला सांगायचं आहे की 6 जुलैपासून आषाढ महिन्याची सुरुवात होते आहे आणि आषाढ महिना ओळखला जातो तो महाकवी कुलगुरू कालिदास यांच्या आषाढस्य प्रथम दिवसे या कवितेपासून, आणि त्यामुळे आषाढाच्या या अतिशय धुवाधार अशा बरसातीमध्ये रसिकांनी सुद्धा पावन व्हावं आणि संपूर्ण आषाढाचा आस्वाद घ्यावा. या जलधारा म्हणजे नुसत्या मातीसाठी नसतात, तर माणसाच्या मनाची माती सुद्धा मुलायम करण्याची शक्ती या आषाढाच्या जलधारामध्ये असते. म्हणजे ज्येष्ठ महिना आधी आला तरी आषाढ महिना हा 12 महिन्यामधला ज्येष्ठ आहे आणि त्या आषाढामधला हा जो सचेतन चैतन्यमय असा जो सूर आहे, हा सूर जलधाराच्या रूपामध्ये आणि संपूर्ण महाकवी कालिदासांच्या या संपूर्ण पावन भारतवर्षामध्ये जे काही साहित्य निर्मित होतं, जे काही कविता निर्माण होतात, त्या निर्माण झालेल्या कवितांचा आस्वाद घेण्यासाठी आणि ह्या संपूर्ण Nave Shahar चॅनलच्या सगळ्या रसिकांना सर्व कविकुलातर्फे मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
प्रतिभा सराफचा सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. येत्या शनिवारी 6 जुलैला आषाढ महिन्यास प्रारंभ होत आहे. हा दिवस महाकवी Kalidas Din म्हणून सर्वांनाच परिचित आहे. महाकवी कालिदास म्हणजे कविकुलातील सर्वोच्च मान्यता प्राप्त असे व्यक्तिमत्व. त्यांनी त्या काळात मेघदूत लिहिले, ज्याची जगभर प्रशंसा झाली. आषाढ महिन्याचे सर्वांनाच आकर्षण असते ते घनघोर पाऊस सरींचे. साहित्याच्या क्षेत्रातही आषाढ मासारंभाचे औचित्य साधून Kalidas Din विविध साहित्यिक उपक्रमांनी साजरा केला जातो. अनेक चांगले उपक्रम या निमित्ताने ठेवले जातात. कवी कालिदासांनी त्यांच्या रचना या संस्कृत भाषेत जरी लिहिलेल्या असल्या तरी मराठी, हिंदीसह इतर भारतीय भाषांमध्ये तसेच भारताबाहेरील अनेक देशातील अनेक भाषांमध्ये याचा अनुवाद झाला आणि तो अनुवाद लोकप्रिय ठरला. अशा या महाकवी कालिदास दिनानिमित्त म्हणजे आषाढ मासारंभानिमित्त सर्व रसिक, वाचक, दर्शक, कवी, लेखक या सर्वांना मी Nave Shaharच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी साहेबराव ठाणगे. 6 जुलैपासून आषाढ महिना सुरू होतोय. कवी गुरु, आमचे कुलगुरू कालिदासांचा जन्मदिवस आणि हा महिना आपण साजरा करत आहोत. दैनिक Nave Shaharच्या सर्व वाचकांना मी या निमित्त शुभेच्छा देतो. सर्वांना आषाढाच्या आणि पुढे येणाऱ्या श्रावणाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. मी लोककवी प्रशांत मोरे. कालिदासांच्या स्मरणार्थ जे काही आषाढ वारी आपल्या दारात येत आहे त्याचं आपण सगळ्यांनी स्वागत करायचं आहे. आणि स्वागत करतानाच एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कालिदास म्हणजे महाकवी आणि महाकवी म्हणजे कालिदास, हे सूत्र जे आहे हे त्यांच्या लिखाणाने आपल्याला दिलेलं आहे. सगळ्या कवींच्या वतीनं मी आपणाला आणि Nave Shaharच्या सगळ्या वाचकांना अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि खूप खूप काळजीपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
येत्या 6 तारखेला कवी कालिदास दिवस साजरा होतोय आणि त्या कवी कालिदास दिनाच्या निमित्ताने देखील आम्ही माध्यमिक विद्यालय ऐरोली या ठिकाणी आपण जे काही मेघदूत या काव्याने कवी कालिदास यांना ओळखतोय, त्यांचा जो काही दिवस आहे तो मोठ्या उत्साहात साजरा करणार आहोत. पाऊस आहे, पावसावरच्या कविता, घर आहे, घरावरच्या कविता, बाई आहे तर आईवरच्या कविता सादर करत करत आपण आज अगदी कुठपर्यंत कविता सादर कराव्यात, हळदीपासून तर स्मशानभूमीपर्यंत कविता सादर केलेल्या आहेत. दशक्रिया विधीपासून तर आपण अगदी बाळाचा बर्थडे असेल, एखाद्या माणसाची सेवानिवृत्ती असेल, तिथपर्यंत आपण कविता सादर केलेल्या आहेत. शाळा शाळांमध्ये कवी आजकाल दिसत नाहीत, ते दिसावेत, ते वर्गामध्ये पुढच्या पिढीला दिसावेत यासाठी हा कविता.कॉमचा संकल्प असतो. आणि आम्ही नवीन कवींना घेऊन त्या ठिकाणी कवी कसा असतो, धड्यातला कवी आणि धड्यातली कविता प्रत्यक्ष गाणारा कवी कसा असतो ते मांडण्याचा, सांगण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न आहे. म्हणून आज 7 तारखेच्या कवी कालिदास दिनासाठी तुम्हाला आजच मी ऐरोली माध्यमिक विद्यालयामध्ये आमंत्रित करीत आहे. तिथं पण अशा सुंदर गोड कविता पावसावरच्या ऐकूया आणि कवी कालिदासांना विनम्र त्या ठिकाणी अभिवादन करूया. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ स्मिता अमित हर्डीकर, नेरूळ नवी मुंबई येथून. मी स्वतः एक कवयित्री आहे आणि आम्हा काव्यप्रेमींना नुकत्याच 6 जुलैला आषाढ मासारंभ जो चालू होतोय तो दिवस कवी कालिदास जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. तर सर्वच निसर्गप्रेमी, कलाप्रेमी, नाटककार, कवी, साहित्यिक यांना महाकवी कालिदासांविषयी अत्युच्च प्रेमभावना आणि आदरभाव आहे. माझे 2 काव्यसंग्रह प्रकाशित झालेले आहेत, दरवळ आणि अंतरंग. अंतरंग ह्या काव्यसंग्रहाला अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाचा सावित्रीबाई पुरस्कार, तर दरवळ या काव्यसंग्रहाला शांता शेळके शब्दशिल्प पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहेत. कवी कुलगुरू कालिदास हे संस्कृतातील एकमेव नावाजलेले, एकमेव गौरवलेले असे महाकवी आहेत. संस्कृत भाषेचा अभ्यास हा त्यांच्या साहित्याचा अभ्यास केल्याशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. अनेक नाटके, महाकाव्य आणि खंडकाव्य ही कवी कालिदासांची प्रसिद्ध आहे. त्यातीलच मेघदूत हे खंडकाव्य. मेघदूत ह्या खंडकाव्यामध्ये महाकवी कालिदासांनी आपल्या कल्पनेत यक्षपत्नी, विरहाने व्याकुळ अशी यक्षपत्नी आणि यक्ष जेव्हा आपला प्रेमसंदेश हा आपल्या पत्नीपर्यंत कसा पोहोचवता येईल ह्याचा विचार करत असताना आभाळात अनेक मेघ दाटून येतात आणि त्यातल्या मेघालाच तो विनंती करतो की ह्या श्रावण ह्या सरींबरोबर, ह्या पावसाच्या सरींबरोबरच तू माझा प्रेम संदेश हा माझ्या पत्नीला पोहोचव. आणि असं सुंदर वर्णन ह्या मेघदूत ह्या महाकाव्यात त्यांनी केलेले आहे. अनेक साहित्यिकांना ह्या कवी महाकवी कालिदासांच्या साहित्याचा रसाळ भावानुवाद केलेला आहे. याच आषाढ मासारंभाचा आणि महाकवी कालिदासांच्या जन्मदिवसाचा दैनिक नवशहरच्या माध्यमातून मी स्मिता हर्डीकर सर्व रसिक, कवी, दर्शक, Nave Shaharचे दर्शक, वाचक, श्रोते, साहित्यिक यांना मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.